CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मॉ .गंगा दशहरा पर्वावर हजारो दीपज्योतींनी उजळला अंबाळा तलाव. धार्मिक महत्त्व असलेल्या रामटेकच्या अंबाळा तलावावर दरवर्षीप्रमाणे यंदाही मॉ .गंगा दशहरा निमित्ताने दीपपूजन कार्यक्रमाचे आयोजन 5 जून रोजी सायंकाळी 7 वाजता भारतीय जनसेवा मंडळाने केले. दीपपूजनानंतर पाण्यात सोडल्या जाणाऱ्या हजारो दीपज्योतींनी अंबाळा तलाव उजळून निघाले. हे मनोहरी दृश्य अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने श्रद्धाळूंची उपस्थिती होती. प्राचीन काळापासून पाण्याचे महत्त्व रुजवण्यासाठी, जलस्रोत शुद्ध राखण्यासाठी तसेच जलसाक्षर समाज निर्मितीसाठी गंगा दशहरा निमित्ताने जलपूजन करण्याची प्रथा आहे. रामटेक येथे गंगा दशहराचे आयोजन ब्रह्मलीन संत गोपालबाबा करायचे. गोपालबाबांच्या निधनानंतर ही प्राचीन परंपरा भारतीय जनसेवा मंडळाच्या पुढाकाराने सुरू आहे. गुरुवार दिनांक 5 जूनला सायंकाळी 7 वाजता अंबाळा तलावावर मॉ .गंगा दशहरा आणि दीपपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दुपारी 4 वाजता गडमंदिरावरील अगस्तीमुनी आश्रमातील अखंड धुनीतील अग्नीची वाजत गाजत गावातून मिरवणूक काढली. ही मिरवणूक अंबाळा येथे कार्यक्रमस्थळी झाली. या अखंड ज्योतीच्या अग्नीने हजारो दीपज्योती प्रज्वलित केल्या गेल्या. या विधी अगोदर अंबाळ्यातील ब्राह्मण वृंदांनी वेदमंत्रोच्चार व पूजाविधी, गंगापूजन व गंगा आरती केली. यानंतर अंबाला तलावाच्या सर्व दिशांनी प्रज्वलित दिवे तलावात सोडण्यात आले. नंतर ऋणमोचेश्वर भजन मंडळींनी संगीतमय भजन सादर केले. यावेळी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, संत ज्ञानीदास महाराज तिरखेडी, कैलासपुरी महाराज, विष्णुगिरी महाराज, स्वामी शिवप्रेमानंद प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम नेत्रदीपक व्हावा यासाठी भारतीय जनसेवा मंडळाचे अध्यक्ष चंद्रपाल चौकसे, सचिव डी मल्लिकार्जुन रेड्डी, धनराज काठोके, चंद्रकांत ठक्कर, सुभाष बघेले, शेखर बघेले, ऋषिकेश किम्मतकर, नथ्थू घरजाडे, शंकरराव चामलाटे, विनायक डांगरे यांच्या मार्गदर्शनात बालचंद खोडे, मनोहर कोठेकर, राहुल कोठेकर, अजय मेहुरकुडे, राहुल धनकर, सुशील पडोळे, अरुण चौकसे, सुभाष मुळे, प्रशांत धनकर, अमोल मटकर, अजय जोशी, गोपाळ काठोके, चंद्रकांत संगीतराय, रवी ठाकरे, धनराज नागपुरे आदींनी प्रयत्न केले. सिटी इंडिया न्यूजसाठी रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.